मित्रांनो, हे बघा, सकाळ झाली आहे. माझ्या दरवाजाच्या समोर सूर्यनारायण आलेवर. हे बघा, आणि काय सुंदर निसर्ग दिसतोय बघा. झाडाझुडपांच्या मध्ये सूर्याची किरण आहे की नाही सुंदर. गावी पूर्व दिशेला आपले दरवाजे असतात ना, माझ्या दरवाजाच्या समोरच बघा हे दृश्य आहे, किती छान आहे बघा. आणि हा खाली पर्याय आहे. है ना, वर्षाचे 12 महिने हे पर्याचं आमच्या पाणी वाहत असतं. हे बघा, हे आमची गुरं आहेत, सुटली बघा, है ना. 8 8:30 वाजले ना की गुरं सुटतात इकडे. आता हे माझ्या घराच्या खालच्या बाजूने जातात आहेत. कोणती कोणती गुरं वरच्या वाडीतून येतात ना, ती माझ्या दरवाजावरून जातात, दरवाजाच्या समोरून. हे बघा कशी बरोबर एकाच्या मागे एक जातात आहेत बघा. ही आमची गाय आहे ना, खूप धावते, म्हणून तिच्या गळ्यामध्ये ना काय म्हणतात तुमच्याकडे, आमच्याकडे तर म्हणतात लोणं बांधलं. हे बघा, मोठं मोठा अर्धा वासा कापून बांधलेला आहे तिच्या गळ्यामध्ये, म्हणजे धावू नये. हा एक इथेच आहे. किती छान दृश्य वाटतं हो खरंच. सकाळी उठलं ना तर माझं हेच काम असतं, चारी बाजूला मी फिरते आणि सर्व निसर्गाचे दृश्य बघते. एवढं बरं वाटतं ना, चहा पियाची पण आठवण राहत नाही मला, एवढं छान वाटतं खरंच. हे बघा, आमचे सकाळच उठून काय करतात आहेत, स्वेटर वगैरे घालून आहे. काय हो, थंडी लागते?
हा, मग खूप थंडी आहे.
अच्छा, मला पण थंडी लागते, पण तरी पण मी यांना विचारते बघा. स्वेटर वगैरे घालून मस्त पाण्यामध्येच आहेत. आणि ते पण म्हणे म्हणे तुला थंडी लागते? <laughs> माणच्या मनीवाला पण थंडी लागते. बघा, मी दुसऱ्या दरवाजाकडे आली आहे, मोठ्या अंगणामध्ये. बघा तिथून पण काय सूर्यदेव दिसतोय छान आहे ना. हे बघा मित्रांनो, आता आहे ना आबोलीला भर आलं. हे बघा, आहे ना, हे बघा किती फुलले आबोली. आता आबोलीला, जाईला असं भर येणार, मोगऱ्याला. माझ्याकडे मोगरासुद्धा आहे, पण आम्ही साप कापून टाकला होता ना. आता नवीन आले पालवी, येईल त्यालासुद्धा. पावसात पण येतं त्याला मोगरा, डब्बल आहे, छोटा पण आहे. हे बघा, जाईवरती पण किती भर आला आहे बघा. हिवाळ्यामध्ये ना या अशा छोट्या फुलांना खूप भर येतो. हे बघा, आणि काय सुगंध पसरलाय अंगणामध्ये. हा बघा कसा लोलतोय तो, माझ्या पाठीपाठीच येतोय. हा भिशियारा आहे ना, याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती नाही याचं नाव. सर्व त्याच्या अंगावरती ना कचरा चिटकतो. मी आता इथे ना घराच्या बाहेर पर्याजवळ उभी आहे. काय थंड थंड वारा लागतोय, बापरे, अंगाला झोंबतोय वारा. पर्याचं थंडगार पाणी. तरी पण ह्या महिला बाबा सकाळच कशा येतात कपडे धुवायला. शेताची कामाला जाणारी माणसं असतात, त्यांना यावंच लागतं, होय की नाही? हे बघा, हे माझं समोरचं शेत आहे. शेतामध्ये नुसतं दव पडून बघा सगळं गवत भिजलंय, पांढरं पांढरं दिसतंय बघा. हे बघा, पर्याच्या किनारीला ना आमच्या रस्त्याच्या खालच्या बाजूला हे नारळ लावलेत. हे बघा, हे बघा, हे बघा. आता किती मोठा झाला असता, पण खाल्ला नाही ना बकऱ्यांनी. मग आता ही वय घातली ना यांनी. हे बघा, करवंदीचे झाडं असतात ना काटेरी, त्याची वय घातली म्हणून आता ही झाडं राहिली आहेत. हे बघा, आता आमच्या वाडीतली गुरं यायची सुरुवात झाली. हे बघा, आता लाईन लागेल. हे बघा, आता एक जणांची आलीत. ओ धन्या भाऊ, काय थंडी बिंडी लागते की नाही? होय, थंडी लागली तरी गुरं सोडायलाच हवी नाही? <laughs> बघा, थंडी असली तरी गुरं सोडावीच लागतात. होय, गुरं सोडली नाही तर काय होणार, त्यांना पण भूक लागते ना गुरांना. हे बघा, हा पांढरा बछडा तर खूप छान आहे, पण मारतो वाटते ना, मारकुडा आहे तो. हा सफेद पाडा ना मारतो. माझं मांजर बघा कुठे जाऊन लपलंय ते. म्हणी ये ये ये, हे बघा कुठे जाऊन लपलंय, हे बघा खाली. ये ये, गेला तो, ये ये, हे बघा, ये म्हणे. <laughs> कसं लपला बघा तो, खोपीच्या खाली जाऊन लाकडं ठेवले माचा खाली. ये, तो बघा कसं आता करतोय बघा, मारकुटा आहे हा छोटा पाडा. हे बघा, आता हे गुरांचा शेण पडलंय, आता गेलीत ना त्या गुरांचा. हे बघा, ताजं ताजं शेण आहे. आता मी गमेला घेऊन येईन आणि हे सगळं शेण घेऊन जाईन आणि आमच्या तिथे कातलावरती शेणी थापेन. म्हणी ये. हे बघा, हे माझ्या दरवाजाच्या समोर आहे ना बल्लेराश्वराचं मंदिर आहे. काय सुंदर निसर्ग वाटतंय बघा, झाडा झुडपांमध्ये माझं कौलारू घर आहे की नाही सुंदर. म्हणजे पत्रे आहेत आणि पत्र्याच्या वर आम्ही कौलं टाकलेत. पत्रे गरम झाले की मग गरमीतून मे महिन्यात खूप गरम होतो, म्हणून आम्ही त्याच्यावर कौलंसुद्धा टाकलेत. बघा काय छान वाटतंय.
हे बघा, इथे आणून आहे ना मी असे शेण्या थापून ठेवते. दोन दोन झाल्या तरी चालेल, पण मी शेण वाया नाही घालवत पडलेलं. हे बघा, असे थोडं थोडं आणून मी थापून ठेवते. हे बघा, हे पण थापल्यात मी, मोडली ती, ही अख्खी निघाली. हे बघा, है ना. हे बघा, मी तुम्हाला सांगू का, मी 5-6 वेळा अशा शेणी थापून ना एक मोठी गोणी भरून ठेवली आहे. रोशा, गवत कापायला चाललास?
होय.
अच्छा, बघा मुलं निघाली कामाला, है ना. हे आहे आमचं कोकण गाव, किती सुंदर. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कोकणातला? आवडला तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे माझं अंगणसुद्धा फुलांनी, हे बघा, फुलझाडांनी, भाजीनी, फळं, हे बघा याला पण छोटी छोटी पपई आलेत. माझं अंगण पूर्ण फुलांनी, भाजीनी, फलझाडांनी सगळ्यांनी भरलं आहे माझं अंगण बघा. चला आता भेटूया पुढच्या मोठ्या व्हिडिओमध्ये. माझा हा मोठा व्हिडिओ मी संध्याकाळची रोज एक मोठा व्हिडिओ टाकते, तर नक्की माझा मोठा व्हिडिओ पण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.